मित्रांनो नमस्कार. जिव्हाळा गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल एक शेळी, चार पाठी आणि एक बोकड. हे पहा, सुरुवातीला ही शेळी पहा, बाकी पुढे पाहूया. ही शेळी आहे फ्रेश सादातावर, उंची सदोतीस इंच आणि टॉप क्वालिटी बीटल गब्बर मेलकडून दोन महिने गाभण आहे ही शेळी. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, पंच face, body structure, length, height एकदम टॉपमध्ये. फ्रेश सादात, उंची सदोतीस. आणि यानंतर हा पहा बोकड, याची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये, पंच फेस, कानाची लांबी, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. हा बोकड आणि चार पाटी, चार महिन्याचे पिल्ला आहेत मित्रांनो. सरासरी वजन पंचवीस किलोच्या आसपास. हा बोकड. यानंतर चार मधली ही एक पाट पहा, याची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये, कानाची लांबी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस. चार मधली ही एक पाट आणि यानंतर दुसरी ही एक पाट पहा, फुल क्वालिटीमध्ये आहेत पिल्लं. वय चार महिने, सरासरी वजन पंचवीस किलोच्या आसपास आहे. चार पाटी आणि एक बोकड. चार मधली ही दुसरी पाट आणि यानंतर ही तिसरी पाट पहा, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, एकदम टॉपमध्ये. चार पाटी आणि एक बोकड, वय चार महिने, सरासरी वजन पंचवीस किलोच्या आसपास. आणि यानंतर ही एक पाट पहा, एकदम क्वालिटीमध्ये पिल्ला आहेत मित्रांनो. चार पाटी, एक बोकड आणि एक शेळी. जिव्हाळा गोट फार्म, गाव बुर्ली, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो झिरो सात चाळीस अठ्ठेचाळीस. तर या नंबरवर संपर्क करा कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटी बीटल, चार पाटी, एक बोकड आणि एक शेळी. धन्यवाद.